नमस्कार मंडळी, आषाढी एकादशी निमित्त मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले उपवासाचे काही पदार्थ घेऊन आलेले आहे. मस्त असे साधे सोप्या पद्धतीत केलेले आणि सगळ्या रेसिपी आहेत ना झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत. तर आता मी काय केलेलं आहे, साबुदाणे मी 2 तास अगोदर भिजत ठेवले होते. मी रात्रभर असे काही भिजत ठेवले नाही, 2 तासच भिजवलेत आणि चांगले भिजलेले पण आहेत. आता या साबुदाण्यामध्ये घालण्यासाठी मी जाडसर अशी पेस्ट तयार करून घेते. तर आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातली, तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं. तर मी सुकी लाल मिरची पण घातलेली आहे. तर ही बेडगी मिरची आहे, तिखट नसते. याच्यामध्ये आपल्याला आल्याचे छोटेसे तुकडे घालायचे, थोडंसं 1-1.5 चमचा जिरं घातलेलं आहे आणि हे आपल्याला असं हे जाडसर म्हणजे भरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला मी मिक्सरमध्ये सगळा भरडून घेतलेला आहे तो आपल्याला ह्या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता मी घालून घेतलेला आहे या साबुदाण्यामध्ये. आता आपण काय करायचं, बटाटे उकडायचे ह्याच्यात घालायसाठी. तर मी बटाटे आधीच उकडायला ठेवले होते, चांगले उकडलेले आहेत. याचा साल काढून घ्यायचा आहे आणि साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे किसनीवर किसायचं किंवा हाताने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता, कारण चांगला हा उकडलेला आहे. तर मी मॅश करून घेतलाय. आता हा आपल्याला ह्या साबुदाण्यामध्ये सगळा हा बटाटा घालून घ्यायचा आहे. तर सगळा हा बटाटा घालून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे भाजायचे आणि सालीसकटच मी ते मिक्सरला असे वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा म्हणजे जिरं मगाशी मी घातलेलं होतं, पण थोडासा पाव चमचाभर आपल्याला जिरं घालायचं, दाताखाली खूप छान लागतो. आणि थोडीशी आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे. आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मी बघा ह्या पद्धतीने मिक्स करून घ्या. ह्याच्यात पाण्याचा वापर वगैरे करायचा नाही. तर असा हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तयार आहे. तर आपण पहिला जो पदार्थ करतोय त्यासाठी मी हा कच्चा बटाटा आहे ना किसनीवर किसून घेतलेला आहे, बारीक अशी किसनी घेतले. तर मी एकदा धुवून घेतला होता आणि हा असा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता याचं पाणी ना असं दाबून दाबून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि असा हा बटाटा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्याचा. तर आता हे सगळं मी काढून घेते. एकच बटाटा घेतला आहे, जास्त नाही घेतलेला आहे. आणि बटाटा कच्चा घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण या साबुदाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं वरून घातलेलं आहे मी. आता आपण हे जे साबुदाण्याचं जे बाजूला मी बॅटर करून ठेवलेलं आहे ते आपल्याला असं ना असे आकार द्यायचा. तर मी असे गोल असे आकार दिले, लांबट असे. तर तुम्ही कुठलेही आकार करू शकता. आणि हा बटाटा जो मी किसून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि तुम्हाला मी दाखवते त्या पद्धतीत हा बटाटा आपण याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर बघा असे मी आकार केलेले आहे. असा हा बटाटा याला लावून घ्यायचा आणि हाताने याला प्रेस करायचं, म्हणजे चिटकला जाणार याला. तर हे बघा असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा व्यवस्थित त्याला चिटकला जातो. आणि हे असे मी सगळे तयार करून घेते. बघा या पद्धतीत आपल्याला करायचं आहे. एकदम छान लागतात, क्रिस्पी लागतात, मस्तच लागतात. तर करा एकदा ट्राय, आवडतील तुम्हाला.
तर तयार आहेत. आता आपण गॅसवर आधीच कढई ठेवली आहे, ती चांगली गरम करून घेतलेली आहे आणि पहिला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि सगळे घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे अलटून पलटून पलटी करायचं आहे आणि याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर आता मी हे चांगलं तळून घेते सोनेरी रंगापर्यंत. तर जर आधी गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर हे बारीक गॅसवर करायचं आहे आपल्याला लक्ष. नंतर हे काढायच्या टायमाला गॅस फास्ट करायचा आहे. मस्त असे कुरकुरीत तयार होतात हे. तर तयार आहे हा पहिला पदार्थ. त्यात दुसरा पदार्थ करते मी, तर त्यासाठी पण हाच बॅटर लागणार आहे जो मगाशी मी साबुदाण्याचा करून घेतलेला आहे तो. तर मी साईडला ठेवते. आता ह्याच्यामध्ये ना सारण मी बनवणार आहे, त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1-1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. थोडासा जिरं घालायचं आहे पाव चमच्याभर आणि आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ त्याच्यातही घातलं म्हणून जपून मीठ वापरायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ह्यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याला आपण हातावर प्रेस करून असा गोल आकार द्यायचा त्याला आणि आतमध्ये हे खोबऱ्याचं आपल्याला सारण भरायचं आहे. तर हे बघा ह्या पद्धतीत हे भरून घ्यायचं आणि आपल्याला हे ह्याचा गोळा आता जसं मोदकाला कसं आपण जेव्हा सारण भरल्यानंतर करतो तसंच करायचं आहे. असं बघा ह्या पद्धतीत ह्या आणि त्याला मग गोल आकार द्यायचा आहे. तर आता हा बघा ह्या पद्धतीने केला आहे आणि असे सगळे मी आता करून घेते. बघा खूप छान झाले, जरासुद्धा सारण वगैरे बाहेर झालेलं नाही आलेलं आहे आणि मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचं खायला पण मस्त वाटतं. तर तयार आहे बघा हा पण सगळे. तर मी गोळे तयार करून घेते आणि हे सुद्धा मी आता तळून घेते. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे वडेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. तर काय करायचं आहे, गॅस फास्ट ठेवायचा आहे जेव्हा आपण हे वडे तेलामध्ये सोडताना, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 1-2 मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काढायच्या आधी गॅस फास्ट करायचा आहे आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर असे हे झटपट असे हे वडे तयार होतात आणि सारण वगैरे जरासुद्धा निघालेलं नाही आहे तेलात घातल्यावर. तर आता हे बघा या पद्धतीत हे वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता वडे बघा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलेले. आता हे सुद्धा वडे तयार आहेत, तर काढून घेते मी आता. आणि बघा झटपट असे हे मस्त सारण भरलेलं खोबऱ्याचं वडे तयार आहेत साबुदाण्याचे. तर नक्की ट्राय करा, खूप छान आहे. वेगवेगळ्या पद्धतीत कधीतरी आपल्याला ट्राय करायला पाहिजे, रेग्युलर आपण तेच बनवतो त्याच्यामुळे. आता तिसरा पदार्थ मी साधा सिंपल केलेला आहे, म्हणजे जे मगाशी बॅटर ठेवलं त्याचेच मी गोळे केले आणि जसे पुऱ्यांचे आकार देतो तसे मी पातळ हे करणार आहे. तर बघा ह्या पद्धतीत करायचे. तर तेलात सोडताना मी अजून हातावर ते प्रेस करून मी सोडणार आहे. तर बघा ह्या पद्धतीत मी बघा जसे पुऱ्याचे आकार असतात तसे त्या टाईपमध्ये मी वडे केलेले आहेत आणि लवकर पण होतात हे भाजून आणि छान मस्त असतं, क्रिस्पी लागतात.
तर हे वडे ना जरा पातळ असल्यामुळे लवकर होतात ते, तर ह्याला ना जरा फास्ट गॅसवरच करायचं आहे. मध्ये पाहिजे तुम्ही बारीक गॅस करू शकता, पण सहजासहजी फास्ट गॅसवरच करायचं आहे, कारण लवकर भाजले जातात हे आणि पातळ आहेत हे. तर आता हे बघा मी पलटून घेतलेत, असे अलटून पलटून जास्त पलटायचे नाही आहेत. आता एकदा मी परतून घेतलेले आहेत, तर आता मी परत 1 मिनिटांनी परतून घेणार आहे. मस्त असा बघा या पद्धतीत आपल्याला सोनेरी रंग आणायचा आहे. तयार आहे मस्त असे पुऱ्यांसारखे साबुदाण्याचे वडे. तर नक्की करून पहा, हे पण वडे खूप छान लागतात. तर आता वडे तयार आहे सगळे. तर ह्या वड्यांबरोबर खायसाठी एक चटणी पण तयार करायला पाहिजे. तर ती चटणी पण एकदम साधी सोपी चटणी आहे. तर मी खोबऱ्याची चटणी करणार आहे. तर आपण याच्यात लसूण वगैरे घालू शकत नाही कारण उपवासाची चटणी आहे. तर खोबरं, हिरवी मिरची आणि जरासं मीठ घालणार आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालू शकता, थोडीशी दहीसुद्धा घालू शकता, अशी ही तुम्ही चटणी करू शकता. आणि याच्यात थोडं पाणी घालून आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर चटणी आता रेडी आहे बघा, साधी सोपी उपवासाची चटणी. ह्याच्यात कोथिंबीर वगैरे आपण घालू शकत नाही. तर खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता मी अजून एक पदार्थ करणार आहे, शेंगदाणे. तर शेंगदाणे आता बाजारात कोवळे असे शेंगदाणे आता भेटतात. तर मी हे चांगले स्वच्छ धुवून घेतले, कारण याला माती खूप असते. तर चांगले पहिले पाण्यामध्ये मी 10 मिनिटं असे भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर आपल्याला हे पाणी घालून चांगले स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे असे बघा एका साईडने जर असे ना हाताने असे थोडेसे हे बघा फोडून घ्यायचे, म्हणजे जर ना याच्यात ना मीठ वगैरे लागलं पाहिजे म्हणून त्यासाठी पूर्ण हे करायचे नाही, जरासं मी हे करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, जरा मीठ घालायचं आहे, म्हणजे चांगलं हा मीठ घातल्याने मग मस्त असे हे शेंगदाणे लागतात. आणि आपल्याला एक गॅसवर 10 मिनटं शिजवायला ठेवायचं आहे. 10 मिनटं, जास्तीत जास्त 15 मिनटं पण लागतात, पण जास्तीत 10 मिनटात ते चांगले शिजले जातात. झाकण लावून हे शेंगदाणे आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याचं पाणी काढून टाकायचं आणि खायला रेडी आहेत हे शेंगदाणे. आता बघा मस्त असे हे मी आजच्या ज्या रेसिपी बनवल्या एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेल्या आहे. एकाच टायमाला तुम्ही 3-4 पदार्थ करू शकता. तर पहिला जो पदार्थ केला होता मस्त असा बटाटा वरतून किसून वगैरे केला होता, त्याला तुम्ही नगेट्ससुद्धा बोलू शकतात, खूप छान लागतात. आणि दुसरा जो पदार्थ केला सारण भरून साबुदाण्याचे वडे केले. तिसरा हा म्हणजे पुऱ्यांसारखा साबुदाण्याचा वडा केलेला आहे, साधा सिंपल आहे. त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी केली उपवासाची आणि त्याच्याबरोबर शेंगदाणे मस्त असे. आजचा आषाढी एकादशीचा उपवासाचा बेत आहे, कारण हा आषाढी एकादशीचा जो उपवास असतो तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्या पूर्ण दिवस उपवास असल्यामुळे मी चांगला असा हा उपवासाचा बेत केलेला आहे. तर हे पदार्थ तुम्हाला आवडले असतील, उपवासाचे आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या सगळ्या रेसिपी कसा झाल्या ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.